आता हे बघा, ही फुलं, हे वाटण, हे कांदा, तांबाट.
भाजी बनवण्यासाठी सर्व रेडी आहे. हे वाटण बनवला
आता फोडणी देते.
आणि ही भाजी काय केलेली आहे?
उमवली. आता कसा झाला, भटजी गती झालाय.
<laughs>
हे हळद आणि कुंकू लावा आणि हे करा आणि ते करा.
बाई वाफ वर परत आली बघा.
बघते. बघा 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 बघा.
बघा बघा बघा, ये एक नंबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर सकाळ सकाळ आलेले आहेत बाई, आणि बाईंनी काय स्पेशल घेऊन आलात बाई?
हा, कुरोठ्याची फुलं.
कुरोठोची फुला.
फुलं आपला बऱ्याच दिवस चाललेला का आपण कुरोठ्याची भाजी बनवू, भाजी बनवू.
म्हणजे आज भाजी बनवू, भाजी बनवू. आणि
आपण शेवला आणायला गेलो तेव्हा बोलत होतो ना आपण.
शेवला शेवला आणायला गेलो
हा
हा
तेव्हा आणि मग तुम्हाला सवर नाही.
हा.
तर आता ही कुरोट्याची फुलांचा हिनी बघला नाही, सुगंधा बोलली काय मामी मी चतुर्थीला येते, वाशीवरून चतुर्थीला येते, तर तू शेवलांची भाजी घे.
हा
तर मी 4 जुऱ्या घेऊन ठेवल्या आणि तिला बोलली कुरोट्याची फुलं या करीन, तर ती का आलीच नाही.
घे. हा हा <laughs>
मोबाईलवर पाठवला का मामी तू शेवलांची भाजी या करते, तर मला घेऊन ठेव, मी येते.
घेऊन ठेव
तर आता तू माझी भाजी घेवायला आलीच नाही, नाही तर बोलू नक्की ये. आता आम्ही खाल्ली भाजी,
ना. खाली. <laughs> आता खाली काय
ही दगडीच्या फुलांसारखी फुलं आहेत ना?
आता भाजी खाल्ली.
दगडीची फुलं वाटतात, पण ही
हा.
कुरोठा कुरोठा
कुरोटाची फुला, कुरोठा. मी पण बाई पहिल्यांदा खाणार आहे ही भाजी
ये कुरोठा.
मी पण.
मग बघा कुरोठ्याची फुलांची पोटाला बरी.
ना. बाई बोलताना एक नंबर लागल, पोटाला बरी काय.
आपण लहान मुलाला कुरोठ्याचा मूल उगलून नेहमी पाजतो.
हा हा बरोबर
नेहमी लहान मुलांना कुरोठ्याचं मूल असतं, बालगुट्टी आणताना त्यानं कुरोठ्याचा मूल येते.
हा हा हा.
येत.
असते का?
तर ही जी भाजी खाली तर ती पोटाला बरी असते.
चालेल चालेल, आज खाऊ, पोट साफ करू सगळा.
हां हां, हो चालेल चालेल.
काय बाई
पोट साफ करा.
ही यांची रेसिपी कशी काय, म्हणजे आता काय काय यान टाकायचा?
आता त्यानं काय आपला वाटतं ना, आता मेथीची भाजी करतो ना असाच करायचा, पण आता ही कापून घेते.
अच्छा,
कापून घेतल्यावर नंतर मग त्याची भाजी आपण बनवू, मेथीची भाजी घेतली.
बनवूया
आणि मस्त भाकरी करते ना, भाकरी भारी वाटते.
भाकरी आणि भाजी, मस्त रेसिपी.
हां
चला करूया, चला
चला आता
चला,
लागूया कामाला.
भाजी करूया.
यो कसला एवढा मोठा पान आणले?
यो पान आहे नाही, आता इतर पान झाला तर आपण त्याच्यावरचा खाणार नाही,
हा
हा,
पण यो पान आहे साडोलीचा, साडोलीचा पान.
साडोली.
कसला मोठा आहे तो.
हो साडोलीचा पान नाही, एकच आहे, एकच पान आहे साडोलीचा पान.
मला वाटलं 2-3 पानं अशी ठेवली का, मी आता उचलला तेव्हा.
पहिला आम्ही लहानपणी असं म्हणजे काय करायचो, ही पानं आहेत नाही,
हम्म.
हा
याच्यावर कुंडाचा खापूरला बनवायचो याच्यावर.
म्हणजे?
म्हणजे बनव ना माहिती.
खापूरला बोलतात त्याला, ढोकला.
ढोकला ढोकला.
याच्यावर ढोकला बनवायचो.
न बाई, तो पालकांचा साबण होते, तो फेस येतो, तो फेस.
म्हणजे तो ते निरगिलीचा.
निरगिरीचा काय?
हां.
तो पण भारी.
फेस. तर याचा काय करतात माहिती आहे काय? यो घेतली पाना एका एक दोन टाकली, खापरी ठेवायची.
हा.
ती कोण ठिकरी बोलते, कोण खापरी बोलते. प्रत्येक ठिकाणी गावोगाव भाषा वेगवेगळी असते.
वेगळा वेगळा, बरोबर.
वेगवेगळी हा.
हा.
तर आपण बोलतो ना त्याला खापरी कुंभारांकडची.
हा.
ती खापरी ठेवायची खाली, त्याच्यावरही ठेवायची पानं न आपण पीठ या केलेला असतं ना आंबवलेला, तो त्याच्यात टाकायचा असा, त्याच्यावर दोन पानं टाकायची ना वरती खापरी ठेवायची. खापरी ठेवली की मग इकडशी इकडं झाला नाही, इकडं ज्वाल करायचा, मग तो झाला की मग तीच खापरी उपडी ते बाजूशी करायची.
समजला? ते बाजूशी करायची.
म्हणजे दोन्ही करशी शिजला तर तो असा आला, त्याला बोलतात ढोकला.
ढोकला.
आता हे ढोकलं बघला तो ना, आम्ही काय बोलायचो त्याला खापूरला.
मला मला वाटलं तोच ढोकला, मला तोच वाटलेला.
खापूरला.
तेव्हा आम्ही हाताने दलत होतो, भात दलाचा, सराचा, त्याचा कोंडा निघल त्याच्या ते खापूरलं करायचं.
हा, जात्यावर.
समजला.
तर ते या असले पानान करायचं हो. तर आता हे आपल्याला खावायला तरी समजा आता याच्यावर काय हरकत नाही,
मऊ मऊ आहे एकदम.
बरोबर.
पान खराब नाही हो.
पान खराब नाही.
हां.
हात लावा, एकदम मऊ आहे बघा
मग एकदम
हो रे.
ना.
हा.
मग साडोल साडोल.
साडोल.
साडवलं.
हां.
चला, आता ही काय कापायला लागेल काय भाजी पहिले?
ते अशी मोठी भाजी आता मी कापते, कापून भाजी बनवायची.
ओके. चालेल.
भक्ती तू वाटण वाट.
घ्या. हा हा, काय काय लागतं मला सांगा.
लास्ट टाइम आपण बाईंची शेवलांची भाजी रेसिपी बघितली, आता कुरड्याची फुलांची रेसिपी बघूया. काहीतरी नवीन नवीन आम्हाला खावायला आणतात रानातला पावसाला.
पावसाला, हा, पावसाला आले बोलल्यावर रानातल्या भाज्या खाव्यात.
बरोबर ना?
खाव्यात.
तरी आता भारंगी आणि
हा.
हा, त्या काय असते म्हणजे भाजी आहे
भारंगी
भारंग.
ती?
भारंगी आणायला आपण जावायचा. गेल्या वर्षी तुम्हाला दाखवली मी कुंभारकानीन भारंगी.
बरोबर हा. आणि हे आलं का आपलं काय ते झाडा कुठली उपटलेली आपण ती लास्ट टाइम?
कुंभारकानी
शेवला,
शेवला नाही,
कुडू कुड्डू
वलकुंदा,
वलकुंदा नाही रे, ये काय ते
कुड्डू
ये तोंडली नाही काय, सॉरी, तुम्ही लावली ना ती झाडा.
तोंडला झाडा लावली होती
कंटोली
कंटोली.
कंटोला कंटोला.
कंटोली.
मग आता बघायला जाऊ आपण,
हा,
हा बघ, चालेल.
कंटोली बघायला जाऊ. शेतावर तुम्ही बघायला या. फुलं लागलीत कंटोलीला.
बरोबर.
निदान कंटोला नाही पण फुलं, पण ती वांढरं आहेत नाही, कंटोलाव खातान बाबा.
सगळी खातात ना.
मग काय, पण जाऊ दे.
त्या पण.
म्हणून आता भाजी बनवूया वटवरच.
चला,
हा चला.
पहिले वाट बिटन बनवून ठेव पद्धतशीर.
हा, मला काय काय लागते ते सांगा, मग मी काढून ठेवते.
चा.
वाटण, वाटण म्हणजे खोबरा.
खोबरा.
जसं आपण याला टाकतो नाही,
कशाला?
यो मेथीच्या भाजीला टाकतो तसा टाकायचा.
हम्म.
कसा काम?
बाबा या काय बरं आहे तुमचा कारखाना.
ह? काय कसा आहे, कसा काम?
कारखानाच आहे हो.
काल चेतन भाऊही दिले.
न पुन्हा या वरती नको उडवाला.
हो नाहीच आहेत वरती.
नाही.
न पुन्हा हवा बिवा आलिशान मध्ये राहतील.
एकदम काय काम पी.
या यांना हवेशीर जागा आहे.
हवेशीर हवेशीर.
हो, त्या भांडतात पण, भांडणं पण असतात
रातचे
मग भांडणं असतात,
त्यांची.
भांडण.
भांडणं असतात. आता भांडणं बोललीच नाही तर आपण मुठे आणतात ते.
हा. हा.
ते आता एका डब्यात मुठे आणतात, मग ते बी मुठे काय करतात, एकावर एक एकावर एक एकावर एक
बाई काल तू
हो, हा.
चढून त्याला वरला का आला लोळणा खाली, त्याला वरला का आला लोळणा खाली.
हा.
ही कोणची जात, तशी जात कोणची आपली माणसांची.
मोठ्यांची माणसांची.
आपण आपल्यांच्या टांगऱ्यावरतून नाही
हो.
हा.
तसं ते मुठी वरताना वरती चढला का मग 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 नको नको
काल तुम्हाला फोन करणार होतो रातचे याला चिंबोऱ्यांना जावला, पण आम्हीच कंटाळलेलो, मग नाही केला.
ते पावसान आधीच भिजलेलं होतं ना, परत भिजलो तो.
दे पा या तो या करायला.
चॉपर देते.
हां.
ही काय डायरेक्ट डायरेक्ट अशी कट करायची?
तर आता मेथी कशी करतो ना आपण, मी आता ही निवडून बिवडून आणली, निवडून आणली, हां निवडून आणली.
हा समजला समजला. निवडून आणली काय? ओके.
ही आता अशी.
निवडायला पण लागते ही भाजी.
अरे पाला पुला काही सगळा त्या काराला लागते.
मग त्याचा पाला नाही खात का आई?
पाला खातीन का नाही काय गा
खातात ना?
खातान काय बाई?
कणाची शेकटाची पालाची
शेकटाची पानाची.
हो, पण ती गरम असते ना?
ती गरम असते ती. आपण नाही करू पण शहरान पाचवीला शेकटाच्या पालाची भाजी पाचवीला देतात बालतीला खावाला
हा,
समजला.
गरम असते म्हणून.
म्हणून सगळी खातात शेकटाच्या पालाची.
ती धुवायची नाही का नंतर?
मग धुवूच नाही आपण.
हा.
ही काय कापाची नाही, नाही कापली म्हणून.
आता मी पहिल्यांदा बघते म्हणजे ही भाजी.
हां
माझ्यासारखे अजून कोणतरी असतील ते पहिल्यांदा बघत असतील.
पहिल्यांदा बघत असतील बरोबर.
हा.
हो, मला विचारलं चतुर्थीला.
काय?
चतुर्थीला बाया आल्या होत्या नाही, त्या बोलल्या काय ग तुम्ही भक्तीला भाजी कुरोठ्याची फुलांची घातलीस खावाला.
हा. हा.
त्या मला वाटतं इन्नाच्या गगनच्या तरी होत्या. तर बोलल्या आई तुम्ही भक्तीला कुरोठ्याची भाजी घातलीस, मग आम्हाला तरी सांग, कारण तिकडे हाईच कुरोटं फुला.
हा.
हा मग तेच ना.
तर मी बोललो बाय, मग तिनं मी सांगली कृती कशी काय करायची ती.
हा.
ही डायरेक्ट का अशी कापायची काय?
मग काय झाला, अरे यार
चला तुम्ही वाटण्याच्या तयारीला लागा.
हो हो, मी ते बाऊल देते, थांबा, लागेल ट्रॉलीचा.
असं
चला पटापट.
याला यो असा जरासा फुल खराब झालेला असतो तो काढायचा.
हा
हां अशी काढून आणली.
हम्म.
पटापट सगळे कापून घ्या.
आता हे बघा, ही फुलं, हे वाटण, हे कांदा तांबाट.
भाजी बनवण्यासाठी सर्व रेडी आहे. हे वाटण बनवला
आता फोडणी देते.
आणि ही भाजी काय केलेली आहे?
उमवली
उमवली काय?
उमवली.
उमवली उमवली.
उमवलेले म्हणजे जराशी ती वाफेवर शिजवली.
हां हां टाकते.
चलो आता म्हणजे हिला शिकवतो का?
टाकू ना?
हां मग तिलाच सांगते फोडणी द्यायला.
टाक.
बरोबर.
मी आहे ना हजार, मग तू द्यास ना फोडणी.
ठीक आहे.
हां हां टाक थोडा टाक ग.
तेल बघा.
बस घे.
अंदाजानुसार घे.
हा, मी अंदाजेच टाकतो सगळा, मोजमाप नाही म्हणा लागत.
थांबा, चमचा घेतो.
सगळा. पण भाई त्या दिवशी आरमुठ्यासारखी भाजी केली पण भारी लागली.
हो, याची ना शेवलांची
भारी ना. किती दिवस भाजी, आम्ही 4 दिवस भाजी खाल्ली शेवटाची.
शेवलांची.
4 दिवस खाल्ली ना.
आम्ही पण 4 दिवस खाल्ली.
आरमुठ्या काय?
अरे मुठ्या बनवून देते मी हो, दुसऱ्यांना देते बनवून.
आरमुठ्या काम असला. हो बरोबर.
न मी ज्यांना ज्यांना बनवून दिली नाही ते ते बघतील तुझी हे मोबाईलवर, ते बरोबर सांगतील.
हा बरोबर
पण आता मी बोललो तर बाई बरकी सांगता,
सांगता.
बरोबर.
हा
कोणी कोणी आईंच्या हातची शेवलांची भाजी खाल्ली त्यावेळी कमेंट करून सांगा.
म्हणून सांगत नाही. हां
नक्की सांगा.
हा हा, राई जिरा लागेल का?
सांगा, हां मग सांगतीनच. मग टाक.
टाकू ना.
हां
शिकून घे, शिकून घे. मग शेकटांचे
हा
आपण थोड हो, शेपटाची
फुलांची भाजी करू.
हा,
फुलांची भाजी करते, पालाची भाजी करते, पालाची करायची.
अशीच ना, सेम ना? हा
पालाची पण ना.
टाक त्यान तुला हे असेल ते. जर मिरीपूर असं, मिरीची पूर असली तरी टाक.
मिरीपूड नाहीये, मिरची घेतली त्याच्यात.
चालेल.
हा, मिरीपूड नाही, संपी है वो.
मी म्हणजे मी मिरीपूर करून ठेवतं.
हा
आपली भरी मिरी असते त्याची पूर करून ठेवायची, म्हणजे किंचक टाकली तरी ती गरम मसाला, म्हणजे आपण विकत दुकानांच्या आणायच्यापेक्षा आपण स्वतः गरम मसाला केला त्यानं फरक येते.
होतं. समजला. येत
बरोबर. हा हा,
हां टाकलास. आता यो कांदा टाक, कांदा तांबट मार
दोन्ही एकदाच टाकू.
एकदाच
टाक ना, काय त्याला होते, मी सगळाच टाकला असता.
डायरेक्ट काय
हां इतका घालाय तो त्यान त्यान शिजणारच आहे.
हो,
मार आता कांदा मारला तरी मी भाजी टाक, मग वाटण टाक, मीठ टाक, झाली भाजी.
झाली भाजी. काय काय वाटण लगेच वाटण काय पहिला?
मग आता हे कांदा या केला नाही, मारला नाही.
थांबा कांदा.
हा
हां आता यानं हळद, आधी कांदा मारू दे, मग हळद थोडी, किंचक मसाला आणि यो वाटणाचा पाणी तो झाला.
हा हम्म.
मग वाटण टाकला का ही पाला टाकला, घाटला का वाफ दिली का टाकला.
आटापला.
आता
भक्तीबाईची रेसिपी.
<laughs>
कोणाची? तुमची रेसिपी बाई, भक्तीबाईची नाही.
तुमची आहे, मी फक्त असं घातलेलं आहे.
बाईंचं नाव काय माहिती आहे?
काय
उर्मिला बाईंची रेसिपी.
माझं नाव माहितीच नाही कोण.
मी फक्त असं घातलेलं आहे, सगळं तुम्ही करणार आहे.
हो आला आला कलर चढला.
हम्म.
आता सुगंधानी बघला नाही तर लगेच देईल ती, दर वेळेला देते,
हा
<laughs>
मोबाईलला येते आमची.
हा हा हा
तर तिला मी भाजी घेतली, आलीच नाही.
हा ना आलीच नाही काय?
नाही तर काय बोलली असती, भाजी नसती घेतली तर.
हा
सांगितलेलं तरी घेतली नाही ताई.
सांगितलं तरी घेतली नाही. आणि मला मस्त भेटली होती भाजी.
<laughs> इकडे बघा भाकरींची तयारी एकीकडं.
हा, इकडं भाकरी एकीकडं.
हा, बिचारी वाटीवरून ते काय तशी जाईल.
आणि त्या दिवशी भाईनी स्पेशल माझ्यासाठी आणलाय शाही कावा, काश्मीरी कावा चहा.
कावाटी. आणि
काश्मीरला याचा चहा पितात.
असं आहे का?
हा, शाही कावा.
हे पण त्याने झालं.
शाही कवा बडे कबडा. भाईने काश्मीरला म्हणजे आता नुसतं ते गाडीवर तेवढे गेलं बाबा,
मग तर
मग
काय कमी नाही प्रवास.
तेवढं मग.
आता साधा दिल्लीला जात असला तरी 2 दिवस नुसतं
2 दिवस जातात.
हो हो, त्यावेळी गेलं पण बाईकवर, आलं पण बाईकवर, खाऊ झाला.
रेल्वेमध्ये लागतं ना आपल्याला. हं? आता आम्ही दिल्लीवरून मसुरीला गेलो तर रात्री 1:30ला निघलो.
हा.
1:30 वाजताना निघलो ते आम्ही 6 वाजताना मसुरीला म्हणजे खाली उतरलो पायथ्याशी.
हम्म.
न मग दुसरी गाडी करून वरती मसुरीला आम्ही 10ला पोचलो.
आपल्याला आपण ट्रेनला गेलो, गाडीने गेलो तरी किती त्रास होतो, झोपून जातो तरी पण.
हां, मग मग चालवायची बोलला ना, बरोबर आहे.
मग ही चालवायची बोलल्यावर गाडी मग खाऊ झाला.
एवढा प्रवास भरपूर.
मग
चला, झाला काय?
आई बघा झालं का अजून?
आता त्यानं हळद न मसाला टाक.
लगेच.
हं. आता कसा झालाय, भटजी गतनी झालाय. हे हळद आणि कुंकू लावा आणि हे करा आणि ते करा.
बघा आलं.
चला, एक अर्धा चमच हळद टाका,
बस आई, आई.
2 चमच मसाला टाका.
हा, आणि थोडा नाही नाही, 2 चमच नाही बाय, चमचा.
का
हा
एक
एक चमच?
हा, बस झाला, बस बस बस.
नाही तर तिखट होईल काय?
नाही, तिखटाचा सवाल नाही रे बाबा, ही पालेभाजी आहे ना शेवटी, पण आपण चवीसाठी टाकतो ना
मग बरोबर.
फुलभाजी, फुलभाजी.
फुलभाजी. ए मीठ टाक
मीठ किती टाकू बघा.
पका टाक.
चवीपुरता. नको रे.
बस बस बस.
हा बस. अळणी झाली तरी मीठ टाकता येते.
टाकता येते, खारट झाल्यावर काढता येणार नाही.
थोडे फुलं व्हा, तांदूळ व्हा, हे करा ते करा, असं करा.
आता आता वाटण.
थांब ऐक.
पाणी.
भरला ग, भरला.
या वाटणात काय काय
कसा तडका?
टाक टाक टाक.
हा, वाटणार.
या वाटणात अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि खोबरा.
म्हणजे वाटणच झाला ना शेवटी.
येस.
हा, बस एवढाच घेतलाय.
नाही, काय काय लागला ते सांगितलं.
टाक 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 टाक.
किती टाकू बघा.
अगं कला घाबरते काय जुनू.
बस.
टाकू का
मग तू कला घाबरतेस ग? टाक.
अजून?
आता कला तो ठेवतेस पांबाला.
नाही बाई, हुशार आहे ती. पुढचा काय जेवणाला लागला असता ना, त्याला ती ठेवत होती, मला माहिती आहे.
मला माहिती होता म्हणून मी बोलू कला ठेवतो पांबाला, म्हणजे आता तो डाळिंब टाकला असता. हा हा, परत नको करायला म्हणून.
हा, हुशार. परत नको करायला.
सासू म्हणजे सूचना देणारी सासू.
हा,
समजतं का तुला? आता मी तर आहे आज सासू, मग माझ्या सूचना अधिक.
अधिक हो, आजी सासू
सासू म्हणजे सतत सुनेभोवती सूचना करणारी.
करणारे.
आता मी तर
आजी सासू असून कसल्या मजबूत आहेत बघा.
आजी सासू म्हणजे मी अजून 4 सूचना अधिक देईन, बरोबर? हा, 2 पाऊल वरती.
दोन पाऊल वरती काय?
मग माझ्या सुना, माझ्या नात सुना बिचाऱ्या सगळ्या चांगल्या, मी सगळ्या म्हणजे चांगली. काय आता घेऊन काय जाणार आहे?
बरोबर.
काय हो ना.
हालत थोडी कमी पडली काय ग बाई?
टाकू का?
चिंचपट टाकलीस का?
टाकू अजून हळद?
बाई तुम्हीच चांगली हो.
कलर ना आला
ए
हा
आई गा.
बाई तुम्हीच चांगली हो.
बस झाली.
बस झाली. थांब थांब थांब, मग इथं टाक ना मग त्या.
तेल टाकू? तेल टाकू का?
हा मग हळदीला कलर कसा येईल?
तेल तेल टाकायचं आहे.
टाक टाक तेल थोडा टाक.
काय?
हा काकूबाई बस, हाताला कंची चव असतं, मटेरियल टाकशील तर चव येईल.
तेलाची. बरोबर.
हा हे आपण बोलतो बाई तिच्या हाताला टाक का घाबरी नुसती.
बाई तिच्या हाताला चव नसतं काय?
काय करते नुसता टाकू टुकू टुकू टुकू.
बघ कशी स्टाईल आहे.
मग बदली का आता होईल मग कलर येईल.
टाकू अजून?
बस तुम्ही टाकलीस का नाही टाकलीस ती चमच्याला टाकली
नाही, अर्धा चमचा टाकली ना,
अर्धा
टाकली
अर्धा चमचा टाकला. टोमॅटो हवा आहे का अजून?
नाही नाही नको टमाटो. कलर आला आता बघ, वाफ दिली का कलर येईल.
आला आला.
मग मग दे
हां, झाकण देऊ? थांबा एक मिनिट.
चला आता वाफेवर किती मिनिटं बाई शिजवायची?
5 मिनिटं. हां
5 मिनिटं काय?
5 मिनिटं.
चला आता 5 मिनिटं शिजली की बघूया कसा कलर येते ते.
गॅस कमी करू ना?
कमी कमी कमी
लो फ्लेमवर.
ओके.
बस
आता बसा तुम्ही, तोपर्यंत मी सगळं धुवून
झाली. आता वाफ झाली का?
तोपर्यंत भाकरी बनवायची सुरुवात करते काय?
हां,
हां झाली भाजी
झाली काय?
झाली.
शिजली काय?
आता शिजल्यावर बघू
झाली.
आता भाकरी
कशी दिसते.
आता भाकरी
आता भाकरी करते इकडे.
काय ग मदत करू भाकरीला?
नको
नाही, कशाला?
तेच
बाई, वाफ वर परत आली बघा
बघते. बघा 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 बघा.
बघा बघा बघा, ये एक नंबर झाली.
झाली वाटतं.
आणि इकडे मस्त गरम गरम भाकरी, गरम गरम भाजी.
आता बघा हा, हे बघा झाली भाजी.
वा वा क्या स्वाद है. हा
आता चाकून बघ हा लगेच.
तुम्हीच बघा ना.
बाबा मी काय तू मी काय मी काय बनवते, पण तू अशी चाक ना
जो बनवते तो नाही टाकत.
<laughs> कसा करायला पाहिजे, कसा कसा?
करायला पाहिजे तुला. मी काय सांगणार न, सत्य असेल तरच करू, नाही तर नको करू.
हा मग सत्य असेल तरच करीन.
हां
मी पण रॉक बाय ठोक सांगीन.
कसा कर, कसा कर, कसा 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 का कसा करायचं?
हां नाही म्हणजे नाही तर मग हो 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 तसं नाही करायचा. जर चांगली असली तरच चांगली सांगायची.
बरोबर. हा
हां मी डोलं मिटून करते भाजी.
बरोबर. हा
आहे आता थांब दे ग बघ ती काही इतकुसा दे थंड करायला.
बरोबर.
हा हा, देते.
मग त्यांनी याला चाखायला सांगू दे, चाखून दाखवू दे ना.
कसं करा, कसं करायचं आई?
नाही जर तुला वाईट वाटली ना तर
बघू आता.
न चांगली वाटली तर
ही घ्या, चमच घ्या.
थांब ग जरा गा वाफ पण नाही, वाफ जायला पाहिजे रे का नको
नाही गरम गरमच खाईन मी आता.
आई गॅस बंद करा मग.
बंद.
<laughs> आई बघा कसे करतात तुम्हाला.
अरे थांब करू लागते ना जराशी.
अशी लागायलाच पाहिजे.
मी पहिल्यांदा खाल्ली ना, मला काय
<laughs> बघू
मग करू ना.
काय माहिती.
हो बघू.
अगं बाई, करू नसली तर मग त्याचा उपयोग काय?
मस्त आहे भाजी, भारी आहे.
मग चवली का
मला आवडली.
भारी आहे.
असा हा करसट खायचा असतो थोडासा.
करू ना, करूच पाहिजे.
मस्त लागते, खाऊशी वाटते.
मग
एक भाकरी आरामात जाईल माझी. भारी लागली.
मस्त ना, मस्तच लागली. नाही मी टाकली नाही, मग मला बरा वाटला.
नाही मस्त लागली, मस्त लागली. ते कारेली पण खात
पहिले कसं लागले?
अरे पण कारलीची, कारलीपेक्षा तरी करू नये, कारलीपेक्षा तरी करू नये.
नाही मी बनवते तर. नाही तसा नाही, तसा नाही,
मग कारलीपेक्षा चांगली आहे
ही पहिल्यांदा खाल्ली ना भाई, अंदाज ना आपल्याला.
भारी लागली. मी पण पहिल्यांदा खाल्ली, मस्त लागली.
ना. भाकरीची तर अतिउत्तम लागल.
हा ना,
चला आता मस्त भाकरी झाली का मग जेवायला बसूया.
मग झाली भाजी झाली. हां,
जेवायला बसूयात.
चलो कर पटापट.
सोनी येते नाही.
हो.
हा सोनीताई येतात. राहिली ती चव,
भाजीशी बघा ना.
काय काय?
मगाशी खाल्ली ती तोंडावर चव राहिली.
हा काय बोलतेस?
हो पण तू बघ आता भाकरीशी खाऊन बघ, ती तोंडावरची नुसती चव काय.
हा
मस्त भाजी आणि मी तोंडी लावायला बनवायला सांगलाय ऑमलेट.
भाजीची काय, कुरट्याची भाजी, कुरट्याची
कुरड्याची भाजी. हो
कुरवट्याची भाजी,
भाजी.
चला मस्त भाकरी, भाजी आणि पापड.
ही बघ कुरट्याची भाजी.
पापड.
लोणचा ना आणलं वाटतं, नेहमी लोणचा विसरते.
ती ती करसट लागते ना, आंबट वगैरे, म्हणून नाही आणला लोणचं.
अच्छा
आंबट नाही, करसट.
हा करसट ते.
चला मस्त आम्ही आता.
ताई आता संध्याकाळी येणार आहेत, मला बोलते भाजी ठेव.
हो <laughs> कोण सोनी?
<laughs> सोनीताई.
अच्छा मस्त आता भाजीवर ताव मारतो आम्ही.
हा
हे बघा.
काय बोलता, काय बोलायचं आहे?
नाही म्हणजे ही कुरट्याची भाजी नाही.
बाई कशा आता चावतेन कुरुम कुरुम. काय बाई?
ए दात नसलं म्हणून काय झाला, पण तुमच्यापेक्षा भारी हिरड्यांची खाते.
<laughs> पण यो मिनी सिक्रेट सांगलाच नव्हता का बाईना दात नाही?
मा मा मग मी सांगते हाय ते हाय.
तुम्हीच सांगला.
बरोबर.
मग मला ना कसं हे वाटतं.
चला खाऊन घेऊया पटापट.
मस्त
लोणचं आणू का?
बघ, खाऊन बघ.
खाऊन बघा, असतं काय.
हो
लोणचं आणू का?
आण थोडा. चलो मस्त आम्ही जेवून घेतो.